आसमां नीचे, आज मैं आगे, जमाना है पीछे. Tell me, हे खुदा, अब मैं क्या करूं? चलूं सीधी या उलटी चलूं? आलास? कसा आहेस बाळा? मी एकदम मजेत. डोक्याला ताण द्यायचं काम नाही, टेन्शन फ्री राहायचं, एकदम टकाटक. ते तर तुझ्या इंग्लीवरून दिसतंच आहे मला, त्यामुळेच तर तू दहावीत पाच वेळा नापास झालास. असू द्या मॅडम, हा पण एक रेकॉर्डच आहे ना, त्यामुळेच तर सगळे मला ओळखतात. बरं बरं, आता आपण निबंधाकडे वळूया. बाई, कुठल्या विषयाचा निबंध आणि कोणता? आपण हिंदी विषयाचा निबंध लिहूया, कारण हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे. बघा, जर तुला हिंदीमध्ये शेतीबद्दल निबंध लिहायचा असेल तर तू कसा लिहिणार? काय बाई, किती सोपं. बघा, शेतकऱ्याला दोन प्राणी सर्वात जवळचे असतात, एक म्हणजे गाय, दुसरा म्हणजे बैल. तर मी असं लिहेल, गाय हमारी माता है, हमें कुछ नहीं आता है, बैल हमारा बाप है, परीक्षेमध्ये नापास करणे पाप है. अरे बापरे, हा कसला निबंध? जाऊन दे निबंध. मी आता तुला हिंदीमध्ये एक मुहावरा सांगते, त्याचा समानार्थी मुहावरा तू मला सांग. ना घर का ना घाट का, हा काय एक मुहावरा आहे. ना घर का ना घाट का या मुहावऱ्याचा समानार्थी मुहावरा काय येईल? बाई नक्की सांगा, ना घर का ना घाट काच ना? हो हो, ना घर का ना घाट का. सानिया का बेटा, बघा, सानिया का बेटा ना भारत का ना पाकिस्तान का. अरे बापरे, तू पण मार खाशील आणि मला पण मार खायला लावशील, अशी कशी उत्तरे तुझी? बरोबर, त्यामुळेच तू जाऊन दे. आता आपण मराठी विषय. मला तू मराठीमधली तुझी एखादी आवडती कविता बोलून दाखवशील का? एवढंच ना बाई, आत्ता बोलून दाखवते. गवताचं पात बया बया बया, वाऱ्यावर डोलतं बया बया बया, डोलताना काय म्हणतं? खेळायला चला बया, खेळायला चला, खेळायला चला बया, खेळायला चला. बस बस बस, तुला खेळण्याशिवाय दुसरं काही येतं की नाही? जाऊन द्या सर्वाला. आता आपण अभ्यासाकडेच वळूया. मला सांग, तुझा आवडता विषय कुठला? बाई, मी डोक्याला लय घोळ म्हणजे हुशार, मला सगळेच विषय आवडतात, पण त्यातल्या त्यात मला इतिहास विषय बरा वाटतो. ठीक आहे, आता आपण इतिहासाला सुरुवात करूया. हा हा हा, हसायला काय झालं? बाई, तुम्हीच तर म्हणालात इतिहास, म्हणून मी हसलं. ही ही ही. अरे बाबा, इतिहास नाही म्हणाले मी, इतिहास असं म्हणाले. बरं बरं, मला वाटलं इतिहास म्हणाल. ही.
मला सांग, औरंगजेबाला किती बायका होत्या? अरे पटकन सांग रे. थांबा ना मॅडम, जरा विचार करू द्या ना. तू काय माझ्या घराच्या बाजूला राहतो काय? कडी बाजूला नाही तुला विचारलं तुला किती बायका होत्या? काय मॅडम तुम्ही पण आम्हा मुलांना असे प्रश्न विचारता, याला किती बायका आणि त्याला किती बायका येते? एक बायको मी याला नाकी नऊ झाली. अरे इतका चिडतो कशाला, हा पाठांतराचा विषय, जाऊन दे. आता गणित विषयाकडे येऊया. मी तुला गणितात एक प्रश्न विचारते, त्याचं उत्तर तू मला दे. एकवीस भागिले सात म्हणजे किती? काय बाई, किती सोपं. बघा मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगते. एकवीस भागिले सात यासाठी आधी पाढा म्हणावा लागेल. शाबास. मग तू कितीचा पाढा म्हणणार? कितीचा म्हणू सांगा की तुम्ही. माझे सगळे पाढे पाठे बाबा. मी एकवीसचा पाढा म्हणू? एकवीसचा पाढा पाठे तुझा? हो हो म्हणू का? बरं बरं म्हण. एकवीस एके एकवीस, एकवीस दुने आहा, एकवीस तीन ओहो, एकवीस चार आहा, एकवीस पाचा ओहो, एकवीस सात एकवीस साता ओहो, एकवीस सात एकवीस जायचं जायचं. काय म्हणालास? नाही नाही बाई, तसं नाही. आणि हा कुठला पाढा? बाई, पाड्याची चाल लक्षात राहते, फक्त आकडा तेवढा लक्षात राहत नाही. आकडा पण लक्षात ठेवणार? माझा बाप तो रोज आकडा लावतो. अरे बापरे, तुझ्याशी हे विषय नाही बोललेलंच बरं. ठीक आहे, इंग्लिश इंग्लिश विषयाचा तरी काही गंध आहे की नाही? ओ इंग्लिश व्हेरी सिम्पल. ठीक आहे, मग मी तुला मराठीतून एक वाक्य सांगते, त्याचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करून तू मला सांग. त्याने त्याचं काम केलं. ऐका, त्याने त्याचं काम केलं आणि तो करतच गेला, करतच गेला, करतच गेला. बाई, त्याने त्याचं काम केलं. He has work done. शाबास शाबास. He has work done and done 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 done. अरे बापरे, कसलं इंग्लिश. थांब, आता आपण सामान्य ज्ञानकडे वळूया. हा आजचा शेवटचा विषय बघ. हो हो, सामान्य ज्ञान माझं परफेक्ट आहे. अरे बापरे, तुला परफेक्ट शब्द पण बोलते तो. ठीक आहे, सामान्य ज्ञानामध्ये मी तुला एक प्रश्न विचारते, त्याचं उत्तर आपण आजच्या तासापुरतं बघूया, बाकीचं उद्या. बघा, यात आपल्याला समजायचंय, इथे एक मोठा समुद्र आहे. कुठे कुठे मला दिसेना. अरे बाबा, समजायचंय, इथे एक मोठा समुद्र आहे, त्याच्या मध्यभागी लिंबाचं झाड आहे आणि तुला ते लिंबू तोडून आणायचे, तर तू कसं करणार? काय बाई, किती सोपं. बघा, तुम्ही काय म्हणालात, समजायचंय, इथे एक मोठा समुद्र आहे, त्याच्या मध्यभागी लिंबाचं झाड आहे आणि मला ते लिंबू तोडून आणायचे, तर बघा मी कसं करतो. हा एक समुद्र आहे की नाही, असं हळू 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 समुद्रात झाला. टुपकन लिंबू हळू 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 समुद्राच्या बाहेर. अरे, तुझ्या बापाने तरी पाण्यावरून चाललेलं का? मग तुमच्या तरी बापाने समुद्राच्या मध्यभागी लिंबाचं झाड लावलेलं का?